विठ्ठल शंकर लगड, कोळगाव, तालुका श्रीगोंदा. भरपूर कामं केलेली आहेत दादांनी. सगळ्या सर्व समाजाला घेऊन जाणारे, मग ते कुणी असो, मुस्लिम असला तरी दर्ग्यामध्ये जाणार, मागासवर्गीय असेल तरी त्यांना आता समजा साठ्यांना तिथं आपले काळी कंपनी मातंग समाजाचे आहेत तर त्यांना चावड्या दिल्या, परत इथं हरिजन वस्तीमध्ये चावड्या दिल्या. सरकारी दवाखाना इथं मंजूर केलेला आहे, जो काही कोट रुपयाचा आहे शासकीय. तो आमच्या गावात आता बांधकाम पूर्ण होत आलेलं आहे. ते सगळं दादांच्या मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. हा कारखाना आपला हे दवाखाना मोठं सिव्हिल हॉस्पिटल होतं ते. हा, ते दादांच्या त्यांनीच मंजुरी आणली, काम बी त्यांच्या नियोजन खाली चालले. कुकडीला पाणी असो, कुकडीला पाणी सोडायचं असेल तरी दादा पुढाकार घेतात, येतात, सगळ्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य करतात आणि सर्व सगळ्या समाजाला घेऊन जाणारे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. अल्पसंख्याकाला तर पहिलं प्राधान्य, मागासवर्गीय असू द्या, कुठल्याही समाजाचा असू द्या, धनगर समाजाचा, त्याची तर जाणार, चहा पिणार. आता मागासवर्गीयांची तर दादा मा- आम्ही किती वाऱ्या गेलो असेल तिथं सुद्धा चहा पोहे काय असेल ते त्यांच्या गरिबाची खाणार. आणि हरिभक्त पारायण प- पंढरीची दिंडीमध्ये असतात. दादांनी ह्या भागामध्ये चांगलं काम केलेलं आहे.